खरं तर त्याच्या गप्पा ऐकायला आपण उत्सुक आहात सगळे, तर लवकरात लवकर मी हे काम करतो. आज अतिशय चांगला दिवस आहे. आंबेडकर जयंतीच्या दिवशी एका विनोदी नटालाचा सन्मान होतोय, यापेक्षा अजून चांगला योग कुठला पाहिजे. संदीप पाठक या आमच्या विद्यार्थ्याचं मनपूर्वक मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. मगाशी तो सारखा गुरु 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 जो म्हणत होता, मी इथं आहे. आमच्या माझ्यानंतर ज्या होत्या माझ्या सहकारी डॉक्टर शुभांगी बहुलीकर पण इथे आहेत. तर आमचं गुरु नाटकात काही गुरु वगैरे नसतं, नाटकाचे घटक असतात, नाटकाचे अनेक घटक असतात. गुरु असतो म्हणजे जी एकल कला असते त्याचा गुरु असतो शक्यतो. संगीत, नृत्य, वन टू वन. आमच्या नाटकाचे घटक असतात. सगळ्यात मोठा घटक म्हणजे प्रेक्षक, तो खरा गुरु. त्यानंतर ते एक नेपथ्य असतं, प्रकाश योजना असते, दिग्दर्शक असतो, निर्माता असतो, अर्थकारण असतं, या सगळ्याचा मेळ असतो. म्हणजे काही जी टीचिंग इन्स्टिट्यूट असते तिथे काय असतं, तर तिथे एक आम्ही अंगण प्रोव्हाइड करतो आणि जी संस्था असेल ज्या ठिकाणी तो कलाकार हा लहानाचा मोठा होतो, पण काही शिकलो असं म्हणतो, की त्या ठिकाणी ते जे अंगण आहे ते अंगण तिथले शिक्षक किती मनपूर्वक सारवतात त्यावर ते अवलंबून असतं. त्यांनी जितकं मनपूर्वक ते सारवतील अंगण, तितकी धूळ चांगली ही त्या कलाकाराला लागते. कारण त्यातनं काय होतं की आपल्याकडची जी काही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत ती काही म्हणजे काही सांगावं अशी परिस्थिती नाही आहे. म्हणजे ज्या ठिकाणी हा संदीप 2 वर्ष शिकला तिथली जर परिस्थिती सांगायची झाली तर 1867 साली बांधलेला एक ब्रिटिश बंगला 3 बेडरूमचा, त्यातनं आम्ही हा विभाग चालवत होतो. अजूनही तो तसाच आहे. आणि त्याच्या बाजूला एक वेस्ट जागा होती, ती साफसूफ करून आम्ही 14 लाखामध्ये अंगण मंच बांधला त्या काळात, तो चालू आहे. बाकी कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर त्याला नाही, पूर्ण वेळ शिक्षक 2 किंवा 3 असतील आणि तसं चालू आहे. पण तिथून जे निर्माण जो कलाकार झाले, संगीतातले विशेषतः झाले, नृत्यातले झाले, नाटकातले आपल्या डोळ्यासमोर आहेत. मुक्ता बर्वे याच्याबरोबर असलेली 25 वर्ष असताना झाली पास होऊन, अनिता दाते आहे, अनेक कलाकार, मी नावं आता जास्त घेत नाही, आठवतही नाहीत मला वयोपरत्वे. तर त्याच्यामुळे हे कलाकार या इन स्पाईट ऑफ that हे सगळे तयार होत आहेत आणि लोक येऊन तिथं शिकवतात. आणि बहुतेक सगळे जे आहेत ते असे प्रत्यक्ष प्रोफेशनमधनं येऊन त्या मुलांच्या बरोबर ते वेळ घालतात. पगारी नोकर कोणी नाही येत शिकवायला तिथे फारशी, हँड ऑन येतात आणि ते तिथं शिकवत असतात. त्याच्यामुळे कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना जर असे विद्यार्थी तिथं तयार होत असतील तर मग ज्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये या सगळ्या इन्स्टिट्यूट आहेत त्या गव्हर्नमेंटनी चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जर दिलं, तुम्ही मेडिकल कॉलेज काढायचं म्हणलं तर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं तर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे. आपण नाटक आणि संगीत शिकायचं असलं तर कुठलीतरी कोपऱ्यात खोली द्यायची, एक हार्मोनियम, दोन पेट्या, दोन तबले, एक तंबोरा सुरू करा, हळूहळू होईल सुरू, अशी बघण्याची वृत्ती असते की कोणी आपणहून तो कलाकार घडवावा अशी काही त्यांची वृत्ती नसते. तर त्याच्यामध्ये जर काही बदल करता आला कालपरत्वे, कारण आता हा 1990 नंतरच्या काळातला हा तयार झालेला नट आहे, म्हणजे जागतिकीकरणाच्या काळात तयार झालेला नट आहे. डिजिटल स्पेस आज एवढी वाढलेली आहे, त्याचा टर्नओव्हर जर सगळा बघितला डिजिटल स्पेसच्या एंटरटेनमेंटचा तर जवळपास 20,000 कोटी टर्नओव्हर आहे वर्षाचा. एवढं टर्नओव्हर असणाऱ्या इंडस्ट्रीचं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायची जबाबदारी कोणाची आज? मी सातत्याने हा मुद्दा मांडत असतो. म्हणजे ज्याच्या उदारीकरणाने फायदा झाला त्या इंडस्ट्रीची का निवडून आलेल्या सरकारची? सध्या तर असं आहे की विनोद हा अतिशय गंभीर विषय झालेला आहे. म्हणजे पूर्वी लहान मुलाला बुवाला भीती, भूताची भीती दाखवत असतील, आता विनोदाची भीती दाखवायची वेळ आली. तू असं बोलू नको, असं बोलू नको, हा विनोद लागेल. तो विनोदाने कोणी दुखावला जातो, तात्पुरता कोणतरी दुखावलं जातं. एवढे आपल्या संता बंटाचे विनोद चालू असतात म्हणून काय सगळे शीख चिडलेत का, रागवलेत का कोणी? काही नाही. आपल्याकडे विनोदाची इतकी मोठी परंपरा आहे, इतकी मोठी परंपरा आहे. राजकीय हे ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला गेला हे नगरकर, राम नगरकर यांना मी चांगला ओळखत होतो. आमचं घर शनिवार पेठेत साधना प्रेसच्या शेजारी असल्या कारणानं, आमच्या आई वडील दोघेही समाजवादीकडे असल्या कारणानं राम नगरकर आमच्याकडे यायचे, निळू फुले पण आमच्याकडे यायचे चहा प्यायला वगैरे वगैरे, निवृत्ती दळवी पण यायचे. त्याच्यामुळे मी त्यांना पाहिलेलं आहे, त्यांचं रंगमंचावरचं काम बघितलेलं आहे. त्यांनी इच्छा माझी पुरी करा मधलं त्यांचा जो हल्या, ओरिजिनल हल्या त्यांनी केला होता, त्याचे अनेक प्रयोग मी केलेले आहेत. त्यावेळेला दादू इंदुरीकर आणि दादा कोंडके आणि राम नगरकर यांचे विनोद तिथं पाहिलेले आहेत. समोर नागगोरे आणि एस एन जोशी बसले असताना त्यांचा उद्धार स्टेजवरनं ते करायचे. बघा नाही तर मग तो तुझं नागगोरांसारखं होईल असं तो म्हणायचा दादा कोंडके. आणि कोणाला काही त्याचं म्हणजे गंभीर विनोद आहे असं तेव्हा वाटलेलं नव्हतं. कितीतरी विनोद आपल्याकडचे चांगले आहेत. एक दोन किस्से सांगतो त्यातले या निमित्तानं त्यावेळेच्या विनोदाचे. एक आहे आमच्या आजोबांचा आणि मामांचा, तो नेहमी अनेक वेळा सांगितलेला आहे. म्हणजे माझ्या आजोबा काकासाहेब गाडगीळ आणि मामा विठ्ठल गाडगीळ. तर तो जेव्हा काँग्रेसमध्ये जायच्या आधी समाजवादीच्या गटात जेव्हा होता तेव्हा आचार्य अत्रे अध्यक्ष होते आणि त्याचं निवेदन आमचा मामा करत होता. आणि तो म्हणला की आचार्य अत्रे अतिशय प्रसिद्ध आहेत, वक्ते म्हणून उत्तम आहेत, विनोदी आहेत, परंतु एक असं आहे की ते फार अतिशयोक्ती करतात असं ते म्हणले. नंतर अत्रे उठले बोलायला, ते म्हणले की काकासाहेब गाडगीळ यांचे चिरंजीव बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ. अत्रे थांबले आणि म्हणाले, विठ्ठलराव अतिशयोक्ती नाही ना? कोणाला काही वाटलं नाही त्या या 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 विनोदाचं, या विनोदाचं वाटलं नाही. दुसरं उदाहरण आपल्याकडचं आहे म्हणजे गाढवाचं लग्न करणारे दादू इंदुरीकर. दादू इंदुरीकरांचा किस्सा अरुण खोपकरने आपल्या पुस्तकात लिहिलाय. तो जेव्हा विद्यार्थी होता, अरुण खोपकर हे जेव्हा फिल्म इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी होते आणि दादू इंदुरीकरांचा त्यांचा प्रवास त्याला बघायचा होता, त्यांच्यावर डॉक्युमेंटरी करायची होती, म्हणून त्यांना ते भेटायला ते जायचे. आणि तेव्हा त्यांची हनुमान थिएटरमध्ये मुंबईला त्यांची वर्क वगैरे चालू असायची. ते एक कुठला तरी वर्क चालू होता. दादू इंदुरीकर तेव्हा ते प्रधानाचं काम करत होते, राजाला घेऊन चालू होते. राजासाहेब, राजे बसले काय, रात्रीचे हिंडा म्हणजे देश कसा आहे कळेल तुम्हाला. ते एका बाजूला राजाला घेऊन ते फिरत असतात, राजाला मध्यभागी उभे करतात आणि विंगेकडे तोंड करून करतात आणि हा प्रधानजी हेलपाटा मारत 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 त्यांच्याकडे जातो आणि तिथं बसतो तो पाठमोरे महाराज दिसतात, हा तिथं जातो आणि महाराजांचे कुल्ले दाबतो. तर ते महाराज म्हणतात, अरे अरे काय करतोयस तू, काय वेडा आहेस का? तो म्हणला, सॉरी सॉरी महाराज, मला वाटलं राणी साहेबच उभे आहेत.
म्हणजे सामान्य माणसाच्या मनात सत्ताधाऱ्यांच्या विषयी काय भावना असू शकते, काय त्याचं उदाहरण दिलेलं आहे आणि कोणाला काही त्याचं काही वाटलं नाही. आणि तिसरा हा सांगतो शेवटचा की आमचा पत्रकार मित्र सदा डुमरे, आता नाही तो, त्यांनी उद्धृत केला होता आणि आता हा फुले चित्रपट लागतोय त्याच्या निमित्तानं आठवण झाली. आचार्य अत्र्यांनी महात्मा फुलेंच्यावर चित्रपट केला होता आणि तो पडला. तर त्यांना विचारलं की काय बाबूराव, सिनेमा काढला तुम्ही पण चालला नाही. ते म्हणले काय करणार, हां ब्राह्मणांनी माळ्यावर सिनेमा केला म्हणून ब्राह्मण बघायला आले नाहीत आणि माळ्यावर ब्राह्मणांनी सिनेमा केला म्हणून माळी बघायला आले नाहीत. तर ही आपली विनोदाची परंपरा आहे. पण सध्या विनोद हा इतका गंभीर आणि चर्चेचा, FIR आणि अमुक तमुक काय बाप रे, एका विनोदाला ही शिक्षा म्हणजे कमाल कमाल झाली. आता त्या विनोदाने जायचं कुठं? काही दिवसांनी विनोदाला विनोदाचा पासपोर्ट घ्यायची वेळ येईल की तुम्ही काय सेन्सॉर बोर्डाचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे पण विनोदाचं पण सर्टिफिकेट घ्या आणि आयत्या वेळेचं काही करू नका. तर आपले हे कसे करायचे? तर अशी आपली अवस्था आहे. आणि संदीप पाठकचं दुसरं म्हणजे आत्ता तरी विनोदी कलाकार म्हणून त्याला सगळीकडे यश मिळालेलं आहे. आणि त्यांनी स्वतःहूनच सांगितलं की कलाकाराचं जे व्यक्तिमत्वातलं वैगुण्य असतं, त्यांनी स्वतःच सांगितलं की दात, ते वैगुण्य अस्त्र म्हणून कसं वापरता येईल हे त्या कलाकाराची खरी एक हे असते, त्याची इन्साईट असते.
कसोटी
आणि ती त्याला बरोबर आली की आपल्याकडे काय वैगुण्य आहे, त्या वैगुण्यालाच मी माझं ढाल कशी करीन आणि तेच माझं मी भांडवल कशी करीन. असं अनेक आपल्याला करून ठेवतात की एखादा नाचा असतो की त्याच्यावर काही बायकी लकब असते, तो बायकी लकबीचेच आविर्भाव इतके बरोबर करतो आणि तो सातत्याने करतो की तीच त्याची लकब होते आणि त्या लकबीवर तो संपूर्ण त्याचं आयुष्य काढतो. दुसरं संदीपचं म्हणजे त्यांनी ज्या वेळेला तो MAच्या दुसऱ्या वर्षाला होता, परीक्षेला काय सादर केलं, परीक्षेला जे नाटक सादर केलं ते त्यांनी आणि मुक्ता बर्वे यांनी कुठलं नाटक सादर केलं तर सखाराम बाइंडर.
पुणे विद्यापीठाच्या MA ला सखाराम बाइंडर हे नाटक सादर करून परीक्षा झालेला, पास झालेला तो आहे. असं जर त्यावेळेला 30-40 वर्षापूर्वी किंवा 50 वर्षापूर्वी जर कोणी विचार केला असता की घाशीराम कोतवाल आणि सखाराम बाइंडर ही नाटकं विद्यापीठ पातळीवर शिकवावे लागतील, तर काय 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 विचार आला असता की खरी कलाकृती जी असते ती कलाकृती कुठली बंदी आणून अशी झाकली जात नाही. ती कलाकृती एखाद्या स्वयंभू असते, ती जमिनीतनं केव्हाही उभं होते. तर तेव्हा त्यांनी सखाराम बाइंडर मध्ये सखारामचं काम केलं आणि मुक्तानी चंपाचं काम केलं आणि त्यांनी ती परीक्षा दिली आणि तो पास झाला. आणि मला नवल वाटत होतं की मी हेड ऑफ the department आणि हेड ऑफ the डिपार्टमेंटला मुलं सांगतायत मला की आम्हाला परीक्षेला हे नाटक बसवायचंय. माझ्या पोटात गोळा की अरे मी माझ्या तरुणपणात पाहिलं होतं नाटक आणि हे आम्हाला सांगितलं होतं की गरुडांची नाटकं करा, गिधाडांची नाटकं करत जाऊ नका. असा तेव्हाला सल्ला सगळ्या थोरा मोठ्याने आम्हाला दिलेला होता. आणि आता परीक्षेच्या वेळेला माझेच विद्यार्थी म्हणतात की आम्हाला हे नाटक करायचं आहे. तर ते नाटक तेव्हा तर सगळं शमलं होतं नशीब आणि एक कलाकृती म्हणून त्यांनी केली आणि त्याच्यात तो यशस्वी झाला आणि त्याचा सगळा प्रवास आपल्या समोर आहे. एकपात्री त्यांनी चांगलं केलं. आणि मला वैजयंती नगरकर यांचं कौतुक वाटतं की त्यांनी रामनगर नगरकर कला अकॅडमीची स्थापना केली आहे. मला वाटलं हा उपक्रम चांगला आहे, त्याच्याविषयी चांगले काही उपक्रम करता येतील. उदाहरणार्थ काय आहे की आपल्याकडे सोंगाड्या आहे. सोंगाड्याची परंपरा जी आपल्याकडे आहे तो सोंगाड्या कसा तयार होतो? मागे रघुवीर खेडकरची मुलाखत मी घेतलेली होती नॅशनल स्कूल ऑफ ड्रामासाठी आपल्या भरतनाट्य मंदिरमध्ये. तेव्हा त्यांना मी विचारलं होतं की तुम्ही सोंगाडा तुमचं कसं तयार होतं? म्हणजे एक आमच्याकडे 2-3 पद्धतीचे सोंगाडे आहेत आणि ते एक दुसऱ्याला शिकवतो, दुसरा तिसऱ्याला शिकवतो, शब्दांच्या बद्दलचे काही एक्सरसाइज आहेत, कसे आहेत, काय आहेत ते शिकवतो. तुम्हाला तर ह्याचं सगळ्याचं एक डॉक्युमेंटेशन जर ह्या निमित्तानं करता आलं की आमचा सोंगाड्या तयार कुठं काय करतो, सोंगाड्या कसा असतो आणि ऍक्टर, सोंगाड्या आणि कला नट ह्याच्यामध्ये नेमका फरक काय हे आपल्याला निळू फुल्यांच्या वरनं कळतं. निळू फुले दोन्ही होते, सोंगाड्या पण होते आणि ऍक्टर पण होते. प्रत्येक विनोदी नट हा सोंगाड्याकडे जास्त असतो, नट म्हणून कमी असतो. पण निळू फुलेंचा असा अपवाद होता की ते दोन्हीच्या बाजूला समर्थपणे ते उभे राहू शकत होते. तर ह्याचं स्ट्रक्चर काय असतं काय नाही याचा अभ्यास एक याच्यातर्फे करता येईल अशी मी सूचना करतो. पुन्हा एकदा मी या निमित्तानं शासनाला सुचवू इच्छितो की जर काही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना असे कलाकार गेली 20-25 वर्षात 90 नंतरच्या उदारीकरण, आर्थिक उदारीकरणाला तयार होत आहेत, तर आम्हाला आणि इथं पुण्याला, कोल्हापूरला, मुंबईला, कला अकॅडमीला, औरंगाबादला किंवा नांदेडला नवीन डिपार्टमेंट निघाले, अमरावतीला आहे, नागपूरला आहे, या या ठिकाणी ही जी सगळी स्टेट गव्हर्नमेंट्स आहेत, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचं सोडून द्या, तिथं पैसे इतके द्यायला लागतात की कोणाला काही तिथं जातं. पण ही आमच्याकडे 90% मुलं ग्रामीण भागातली येतात, कारण स्टेट युनिव्हर्सिटीज आहेत या. या ठिकाणी जे कलाकार शिकतात त्यांच्यासाठी काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर देण्याची कायमस्वरूपाची जर योजना शासनाने आता तरी करावी. ही डिपार्टमेंट निघून 20-20 वर्ष, 25-25 वर्ष झालेली आहेत. तिथून निघालेले कलाकारांनी आपली एक पिढी जाऊन त्याची दुसरी पिढी, याचा मुलगा आता मॅट्रिकला गेलाय यावर्षी, त्याच्यामुळे दुसरी पिढी जाते तरी पण इन्फ्रा आम्ही आपल्या 1867च्या बंगल्यातनंच अजून कारभार चालवतो. तर हे काहीतरी बदलण्यासाठी जर काही प्रयत्न केलं तर आहे. आणि विनोदावर हसलं पाहिजे, विनोदाने रागवू नका. धन्यवाद.